डॅन्ड्रफसाठी मार्केटमध्ये खूप सारे शॅम्पूज उपलब्ध आहे, anti dandruff oil, anti dandruff shampoo, anti dandruff serum. परंतु बरेचदा लोक हे सगळं वापरूनही ते पूर्णपणे बरं होत नाही. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहे की जे मुळापासून उपचार केले जातात आणि ते पूर्णपणे डॅंडरफ नष्ट केला जातो. होमिओपॅथीमध्ये यासाठी सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे कालीसल्फ. जेव्हा येलो कलरच्या डॅन्ड्रफच्या फ्लेक्स निघतात, स्केल्स निघतात, खूप जास्त इचिंग असतं, त्यावेळी कालीसल्फ हे औषध खूप जास्त उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे नॅट्रमूर. जेव्हा स्काल्प हा ऑइली ग्रीसी असतो, व्हाईट कलरचे फ्लेक्स निघतात आणि त्यासोबत हेअरफॉलही असतो, त्यावेळी नॅट्रमूर हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ग्रॅफायटिस. जेव्हा खूप जास्त प्रमाणात इचिंग असतं, डॅंडरफ हा वेट असतो किंवा थोडा ऑइली ग्रीसी डॅंडरफ असतो आणि ब्राउनिश किंवा ग्रे कलरचा डॅंडरफ असतो, त्यावेळी ग्रॅफायटिस हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे फॉस्फरस. हे ज्यावेळी डॅंडरफ सोबत हेअर लॉस होतो पॅचेसमध्ये, त्यावेळी हे औषध उपयोगी पडतं. खूप जास्त प्रमाणात इचिंग असते, त्यावेळी फॉस्फरस हे औषध उपयोगी पडतं. आपण जे आता मेडिसिन सांगितले ते सर्व खूप जास्त उपयोगी आहेत, त्याचे रिझल्टही खूप चांगले आहेत. परंतु ते कसे वापरायचे, त्याचा डोस कसा असतो, त्याचं रिपिटेशन कसं असतं, हे एखादा तज्ज्ञ डॉक्टरच ठरवू शकतो आणि हे पेशंट टू पेशंट बदलत असतात. तर त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ही औषधं वापरली पाहिजेत. ओव्हर the counter he medicines घेऊ नका. जर तुम्हालाही असंच डॅन्ड्रफचा त्रास होत असेल, जर तुम्हाला याची ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली ट्रीटमेंट चालू करू शकता. ऑनलाईन ट्रीटमेंटही अवेलेबल आहे, तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.